आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कपिल पाटलांची हिंमत असेल तर मुरबाड मतदारसंघातून उभे राहावे, माझं चॅलेंज आहे. ही जनता आहे ना तुम्हाला चारी मुंड्या चित्त करेल. भिवंडी खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे. लोकांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभा लढवणार, कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभेसाठी पक्षाकडे उमेदवारी मागणार, असं वक्तव्य माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी बदलापुरात केले होते. यालाच आता भिवंडी खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे उत्तर देत पाटील यांना चॅलेंज दिलंय. कल्याण स्टेशनचा पाहणी दौरा आज खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी केला. यावेळी त्यांनी माजी केंद्रीय मंत्री पाटील यांना चॅलेंज देत सांगितले की कपिल पाटलांची हिंमत असेल तर मुरबाड मतदारसंघातून उभे राहावे, माझं चॅलेंज आहे, त्यांना उभे राहून दाखवावे. मी लोकसभेला त्यांना चॅलेंज दिलं होतं, मी आजही सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारले त्यांना. मग तुमच्या हातात सत्ता होती तीस वर्ष, तीस वर्ष सत्तेत राहून काय केलं ते तर सांगा. मुरबाड काय, कल्याण पश्चिम काय, उभं राहावंच ना, माझं आवाहन आहे. ही जनता आहे ना तुम्हाला चारी मुंड्या चित्त करेल, असं खासदार म्हात्रे म्हणाले.
होणार आहे. त्यासाठी आता अ, कपिल पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मोठी चर्चा होत आहे की विधानसभेला आता कपिल पाटील.
अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आलं ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, उभं राहून दाखवा. मी लोकसभेला देखील त्यांना चॅलेंज करतो, आज देखील सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारलेलं आहे कपिल पाटलांना. जेव्हा तुमच्या आता सत्ता होती, तीस वर्ष कपिल पाटील सत्तेत होते, तीस वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. तुमच्या कल्याण रेल्वे स्टेशनला दहा वर्षात किती वेळा दिसले? एकदा तरी दिसले का? आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस. म्हणजे तुम्ही जेव्हा होते तेव्हा ना. आणि ठीक आहे हो, आता मुरबाड काय कल्याण पश्चिम काय, त्यांनी उभं राहावंच ना. माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही उभं राहून दाखवा, पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना, ही चारी मुंड्या चित करून टाकेल, लक्षात ठेवा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.